दर सालप्रमाणे यावर्षीसुद्धा सांगोला शहराच्या मार्केट कमिटीच्या परिसरामध्ये नागपंचमीच्या श्रावणातल्या सणादिवशी या ठिकाणी तालुक्यातले आणि आसपासच्या तालुक्यातले मेंढपाळ, सर्व धनगर बांधव या ठिकाणी आपल्या मुख्या जनावरांना घेऊन एक उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बाजार भरला जातो. कोट्यावधीचे या ठिकाणी खरेदी विक्री केली जाते आणि वर्षभर ज्या आपल्या स्वतःच्या मुलाला ज्या पद्धतीने सांभाळ केला जातो त्याच पद्धतीनं या मुख्या जनावरांचा सांभाळ करून या दिवशी मोठ्या उत्साहात त्यांची प्रभात फेरी काढली जाते, फटाके हलग्या लावून त्यांची मिरवणूक काढली जाते आणि या बळीराजाला ज्या पद्धतीनं बैलपोळा सण साजरा केला जातो त्याच पद्धतीनं या मेंढपाळ निश्चितपणे चांगल्या उत्साहामध्ये या ठिकाणी आपल्या मेंढरांना घेऊन त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. चांगल्या माडग्याळ जातीची या बाजारामध्ये मेंढ्या आणि बकरं चांगल्या पद्धतीची या ठिकाणी पाहायला मिळाली. उत्तरोत्तर यांची अशीच प्रगती व्हावं आणि शासन ज्या काही शासनाने मेंढपाळांना आणि धनगर समाजाला ज्या काही सुविधा उपलब्ध आहेत त्या सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा यासाठी सर्वांसोबत मी चर्चा करतो आहे. निश्चितपणे हे धनगर बांधव भविष्यकाळात त्या सर्व योजनेचा लाभ घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.